नमस्कार मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. थोडं तुझं थोडं माझं ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की आता तेजसच्या या नोकरीच्या पहिलाच दिवस असतो, त्यामुळे तेजसला ड्युटीवर जायचं असतं. आता मानसी ही पटकन किचनमध्ये जाते आणि एका वाटीमध्ये दही साखर म्हणून नुसतं दहीच घेऊन येते आणि चमच्याने ते आपल्या या तेजसच्या हातावर ठेवते. तर तेजस ते दही साखर म्हणून पितो. तर आता त्या दहीमध्ये अजिबात साखरच नसते. तर आता हा तेजस बोलतो की काय हो, साखर टाकायची विसरलात का? कारण मी पण तुम्ही ज्यावेळेस नोकरीच्या पहिल्या दिवशी गेल्या होत्या ना त्यावेळेस तुम्हाला फक्त साखरच दिली होती, दही दिलं नव्हतं. त्यामुळे तुम्ही त्याच गोष्टी लक्षात ठेवल्या काय नु, असं पण आता इकडे हा तेजस आपल्या मानसीला सांगतो. तर मानसी बोलते की नाही हो, माझ्या लक्षात नाही राहिलं. मानसी बोलते की जाऊ द्या, माझ्या हाताने तुम्हाला मी ते दही दिलं ते अगदी गोडच असेल ना, असे पण आता इकडे मानसी या तेजसला बोलते. नंतर आता इकडे तेजस आपली आई जी जवळ बसलेली असते आईच्या पायाचं दर्शन घेतो. तर सुनंदा बोलते की आता सर्व काही सुरुवात चांगली झालेली आहे बरं का बाळा, सर्व काही अगदी व्यवस्थित पार पाड, असं पण सुनंदा ही आपल्या तेजसला बोलते. तर आता हा तेजस बोलतो की हो आई, परंतु तात्या कुठे गेलेत ग, असे पण तेजस आपल्या आईला बोलतो. त्यावर सुनंदा बोलते की अरे ते सकाळपासून नेमकं कुठे गेले तेच मला माहीत नाही. तर आता तेजस बोलतो की आई त्यांना माहीत होतं आज माझ्या ड्युटीचा पहिला दिवस आहे, तरी पण तात्या बाहेर गेले का, असं पण तेजस आपल्या आईला बोलतो. त्यानंतर आता इकडे सुनंदा बोलते की जाऊ दे, त्यांना यायला वेळ होईल, तुला आज कामावर जायचं आहे, पहिलाच दिवस आहे, त्यामुळे तुला उशीर होईल, तू जा बरं वेळेवर, असं पण सुनंदा या तेजसला बोलते. आणि हा तेजस मानसीला बोलतो की चला आपण बरोबरच जाऊयात. तर मानसी बोलते की अहो तुम्हाला वेळ होईल. तर आता इकडे ही सुनंदा पण बोलते की बरं जा दोघेही बरोबर. तर आता मानसी या तेजसबरोबर ऑफिसला बरोबर जाण्यासाठी तयार होते. मानसी आता सुनंदाच्या पायाचे दर्शन घेते आणि इकडे दोघेही तेजस व मानसी दोघे ऑफिसला बरोबर घरातून बाहेर पडतात. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता इकडे मानसी इकडे आपल्या ऑफिसमध्ये येते, तर समोर काजल बसलेली असते. तेव्हा मानसी या काजलला जाऊन घट्ट मिठी मारते. तर काजल बोल काजल बोलते की काय मानसी, झाली का दिवाळी साजरी चांगली दणक्यात? तर इकडे मानसी हो असं बोलते. त्यानंतर आता मानसी या काजलला सांगते की माझी दिवाळी तर इतकी काय मस्त साजरी झाली ना काजल, तुला काय सांगू, अगं लग्नानंतरची ही पहिलीच दिवाळी होती, त्यामुळे मनामध्ये खूप काही धाकधूक असायची की दिवाळी व्यवस्थित पार पडेल की नाही. परंतु तुला काय सांगू अगं काजल, इतकी काही मस्त दिवाळी झाली, हे बघ माझ्या सासूबाईंनी मला जोडवी पण दिली, कारण ही जोडवी त्यांना त्यांच्या सासूबाईंनी दिली होती, असं पण आता इकडे ही मानसी या काजलला सांगते. तर इकडे मानसीच्या पाठीमागे रणजित येऊन उभा राहिलेला असतो. रणजित या मानसीचं सर्व काही बोलणं ऐकत असतो. त्यानंतर मानसी या काजलला सांगते की तुला माहीत आहे का, ही या आपल्या तेजसरावांनी स्वतःच्या हाताने माझ्या पायामध्ये जोडवी घातली. त्यानंतर आता इकडे काजल बोलते की काय गं, तुला पाडव्याचं काय गिफ्ट दिलं गं तेजसने? आता इकडे लगेच मानसी आपल्या पर्समधून या काजलला आपल्या तेजसने जे काही गिफ्ट दिलेलं असतं ते काढून दाखवत असते. जे काही पारगावचं घर असतं ते घराचं जे काही फोटो असतात ते सर्व गिफ्ट ह्या मानसीने आता या आपल्या काजलला दाखवलेलं असतं. तर काजल बोलते की अगं तुमचं तर हे पारगावचं घर आहे ना? तर मानसी हो असं बोलते.
मानसी ह्या आपल्या काजलला बोलते की अगं मला जसं हे घर पुन्हा मिळवण्याचं माझं स्वप्न आहे ना, तसं तेजसरावांचं पण हे स्वप्न आहे. त्यावेळेस आता रणजित पाठीमागून सर्व काही दोघींमध्ये जे काही बोलणं चाललेलं असतं ते गुपचूप उभा राहून ऐकत असतो. त्यानंतर रणजित आपल्या मनाशी बोलतो की अगं मानसी, तू स्वतःचं घर वाचू शकत नाही आणि तुझं घर घेण्याचं कसं स्वप्न पूर्ण करेल गं, असं पण आता इकडे रणजित आपल्या मनाशी बोलतो. तर आता हा रणजित या काजल आवाज देतो आणि नेमकं काय काम आहे ते सर्व काही सांगत असतो. तर मानसी सर्व काही या रणजितचं बोलणं ऐकत असते. तर आता रणजित या काजलकडे काम झाल्यानंतर इकडे मानसीकडे बघत राहतो. त्यानंतर रणजित आता मानसीकडे जातो आणि मानसीला बोलतो की काय मानसी, तुम्हाला गिफ्ट आवडलं का? आणि मला माहीत आहे नक्कीच तुम्हाला ते गिफ्ट आवडलं असेल, असे जेव्हा रणजित या मानसीला बोलतो आणि तेथून निघून जातो. त्यानंतर मानसी तेजसने जे काही गिफ्ट दिलेलं असतं त्याकडेच एक टक नजर लावून बघत असते. काजल पाठीमागून बोलते की काय गं मानसी, तुझं लक्ष कुठे आहे? त्यावेळेस आता मानसी बोलते की अगं मला हे राष्ट्रहितने जे काही गिफ्ट दिलेलं आहे ना, मी त्याचाच नेहमी विचार करते, माझं लक्ष दुसरीकडे कुठे लागतच नाही, असं पण आता इकडे ही मानसी काजलला सांगते. इकडे मानसी या काजलला बोलते की मगाशी तुम्ही स्ट्रक्चरल ऑडिटरचं काय बोलत होतात. त्यावेळेस आता मानसीला आपल्या तात्यांच्या डोक्यामध्ये घराचं छप्पर कशा प्रकारे पडलं हे सर्व क्षण डोळ्यासमोर येतात. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता इकडे तेजस हा आपल्या ऑफिसमध्ये आलेला असतो आणि तिथे तेजसच्या कामाचा पहिलाच दिवस असतो. तर आता जो शिपाई असतो तो ह्या तेजसला बोलतो की काय हो, तुमचं नाव काय, मी तर तुम्हाला आजच बघितलं. तर तेजस बोलतो की माझ्या कामाचा पहिला दिवस आहे, मग तू आजच मला बघित बघणार ना, असं पण तेजस या शिपाईला बोलतो आणि बोलतो की तुझं नाव काय? तर तो शिपाई बोलतो की माझं नाव निलेश. तर आता निलेश या तेजसला त्याचा नेमकं कुठे टेबल आहे तो दाखवू लागतो. तर आता इकडे हा तेजस आपल्या टेबलवरती जाऊन बसतो. तर आता निलेश बोलतो की तुमच्यासाठी साहेब चहा आणू का? तर आता इकडे तेजस नाही असं बोलतो. तर आता समोर एक मॅनेजर येऊन बसतो आणि तेजसला बोलतो की आज तुमच्या कामाचा पहिला दिवस आहे ना? तर तेजस हो असं बोलतो. त्यानंतर आता इकडे हा मॅनेजर बोलतो की एक काम करा, एवढी फाईल फक्त पुढे सरकवा, पुढे आम्ही बघू काय करायचं ते. तर आता इकडे आपल्या बॅगमधून एक मिठाईचा पुडा हा मॅनेजर काढतो आणि तेजसला बोलतो की घ्या मिठाई, आज तुमच्या नोकरीचा पहिलाच दिवस आहे. तर तेजस त्या मॅनेजरकडेच बघतो. मिठाईच्या बॉक्समध्ये काही मिठाई नसते तर पैशांचे बंडल असतात. तर आता इकडे तेजस या मॅनेजरला बोलतो की नाही मला नको, कारण या अगोदर आपण कशा प्रकारे दोन नंबरचा पैसा आणला होता आणि तात्या आपल्यावर कशा प्रकारे भडकले होते हे सर्व क्षण आपल्या या तेजसच्या डोळ्यासमोर येतात आणि तेजस या मॅनेजरला बोलतो की नाही नको मला ही मिठाई. तर आता इकडे हा तेजस या मॅनेजरला बोलतो की नाही मला नको तुमची मिठाई, मी पण माझ्याबरोबर मिठाई आणलेली आहे असे म्हणत आता तेजस आपल्या बॅगमधून मिठाईचा बॉक्स काढतो आणि ह्या मॅनेजरला बोलतो की घ्या ही मिठाई, बॉक्स पण खूप फुल भरलेला आहे. त्यावेळेस आता इकडे हे मॅनेजर बोलतात की तर ही मिठाई घ्या, अगोदर ही घ्या, मग नंतर आपण ही मिठाई घेऊ, कसं कामाचा मोबदला मिळाला म्हणजे काही टेन्शनच नाही हो, असं पण आता हे मॅनेजर या तेजसला बोलतात.
हा मॅनेजर एक बॅगमधून फाईल काढतो आणि ती तेजसला देतो आणि बोलतो की यावर छोटीशी सही करा आणि ही फाईल पुढे सरकवा. तर आता ती फाईल हा तेजस वाचू लागतो आणि बोलतो की बरं ठीक आहे, मी याच्यावर छोटीशी सही करतो आणि फाईल पुढे टाकून देतो. त्यानंतर आता इकडे मिठाईचा जो बॉक्स असतो तो बॉक्स हा तेजस घेऊन जाण्यासाठी सांगतो. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता इकडे रणजित हा इकडे आपल्या ऑफिसमध्ये बसलेला असतो. तेवढ्यामध्ये मानसीसुद्धा तिथे आलेली असते. मानसी या रणजितला बोलते की खरोखर तुमचं मला अगदी मनापासून अभिनंदन करायचं आहे, कारण तुम्ही दिवाळीच्या अगोदर जी काही सॅलरी दिली होती आणि जे काही जास्त पैसे दिले होते त्यामुळे अगदी दिवाळी धूमधडाक्यात पार पडली असं पण ही मानसी आता या रणजितला बोलत असते. तर समोर आता मॅनेजरसुद्धा बसलेले असतात. त्यानंतर आता इकडे हा रणजित या मानसीला बोलतो की अहो तुम्ही अजून किती वेळ माझे आभार मानणार. तर आता तेवढ्यामध्ये ही मानसी बोलते की सर मला तुमच्यासमोर एक रिक्वेस्ट करायची होती हो. तर इकडे हा रणजित बोलतो की करा ना रिक्वेस्ट, काही प्रॉब्लेम नाही आहे. त्यावेळेस आता मानसी आपल्या हातामध्ये जे काही एक पॉकेट असतं ते ह्या रणजितच्या हातात देते आणि बोलते की हे एवढं माझ्या मिस्टरांनी दिलंय असं पण आता ही मानसी या रणजितला सांगते. तर रणजित ते पॉकेट हातामध्ये घेऊन वाचू लागतो. त्यावर लिहिलेलं असतं की thank thank you sir. त्यानंतर आता इकडे रणजित या मानसीला विचारतो की नेमकं हे कसलं पॉकेट आहे. तर आता मानसी बोलते की ज्यावेळेस तुम्ही प्रभूंच्या घरी पहिल्या स्टार्टिंगला आले होते त्यावेळेस तुम्ही जे काही प्रिंटिंगचं मशीन होतं ते तुम्ही एक लाख रुपयाला घेतलेलं होतं. त्यामुळे दर पै महिन्याला मी माझा जो काही पगार होईल ना त्यामध्ये जी काही रक्कम असणार आहे त्यातून थोडीशी रक्कम तुम्ही कट करीत जा असं पण मानसी या रणजितला सांगते. त्यावर रणजित आपल्या तोंडालाच हात लावतो. मानसी या रणजितला बोलते की अजून एक रिक्वेस्ट करायची आहे मला तुमची, की हे जे काही आता मी बोलते ना यामधलं काही तेजसला कळता कामा नये असे पण ही मानसी रणजितला सांगून ठेवते. रणजित या मानसीला बोलतो की नाही नाही हे शक्य नाही आहे. तर मानसी बोलते की बरं जाऊ द्या सर, ज्यावेळेस माझी महिन्याची सॅलरी होईल ना त्यामधून मी थोडेसे पैसे तुम्हाला हे मशीनचे कमी करून देत जाईल असं पण आता ही मानसी या आपल्या रणजितला बोलते. त्यानंतर आता रणजित या मानसीकडे बघत थोडासा हसतो. तर आता मानसी बोलते की बरं ठीक आहे सर, येते मी. आता मानसी थोडीशी पुढे जाते. त्यानंतर मानसीला काहीतरी आठवतं. आता मानसी पुन्हा या आपल्या रणजितसमोर येऊन उभी राहते आणि बोलते की सर अशी एक गोष्ट आहे की ती फक्त तुम्हीच करू शकता, कारण त्यासाठी तुमचंच ते अप्रुव्हल लागणार आहे असं पण इकडे ही मानसी रणजितला विचारते. त्यावर रणजित बोलतो की अहो दिलं, चला पटकन काय आहे ते बोला. ऑफिस रेकॉर्डमध्ये मला माझं नाव चेंज करायचं आहे. आत्ता माझं नाव आहे मानसी संपतराव सनस असं माझं आत्ता ऑफिसमध्ये नाव आहे. तेच नाव मला आता माझं सौ मानसी तेजस प्रभू असं करायचं आहे असे पण मानसी या रणजितला बोलते. त्यावर रणजित खूप रागाने मानसीकडे बघतो. रणजित काहीच बोलत नसतो. तर मानसी पुन्हा रणजितला विचारते की सर देताल ना मला तुम्ही ते अप्रूव्हल. आता हा रणजित थोडासा टेन्शनमध्ये आलेला असतो.
नंतर आता इकडे हा रणजित बोलतो की नाही, तुमचं ऑलरेडी जे काही नाव आहे सौ मानसी संपतराव सनस हेच नाव तुम्ही राहू द्या, कारण ते आता चेंज करता येणार नाही आहे, असे पण इकडे हा रणजित या मानसीला सांगतो. त्यावर मानसी बोलते की अहो लग्नानंतरचं सर्व काही चेंज होऊन जातं आणि लग्नानंतरचं जे काही नाव बदलतं तेच नाव अगदी त्या बाईला योग्य दिसतं, असं पण आता इकडे मानसी या रणजितला बोलते. परंतु रणजित काय नाव बदलण्यासाठी तयार नसतो. मानसी रणजितला सांगते की अहो ज्यावेळेस एखाद्या मुलीचं लग्न होतं त्यावेळेस त्या मुलीच्या लग्नानंतरचा ज्या काही अपेक्षा असतात त्या पूर्णपणे बदलतात आणि त्यामुळे ती मुलगीसुद्धा आनंदाने सर्व काही स्वीकारते, असं पण आता इकडे मानसी या रणजितला सांगते. त्यावर आता मानसी या रणजितला बोलते की तुम्ही जर माझं एवढं लग्नानंतरचं नाव चेंजिंग केलं ना तर खूप बरं होईल, खूप उपकार होतील, असं पण मानसी या रणजितला बोलते. त्यावर रणजित थोडासा स्माईल करत असतो. तर दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता इकडे तेजस हा आपल्या ऑफिसमध्ये बसलेला असतो. तेवढ्यात वरील जे वरचे मॅनेजर असतात ते तिथे येतात आणि तेजसला बोलतात की तेजस प्रभू, अहो तुमच्या आज नोकरीचा पहिलाच दिवस आहे आणि तुम्ही पहिल्याच दिवशी लाच घेता, असं पण आता इकडे हे मॅनेजर या आपल्या तेजसला बोलतात आणि ते ऐकून तेजसला खूप मोठा धक्का बसतो आणि अगोदर जे मॅनेजर येऊन बसलेले असतात ते सुद्धा दोघे बरोबर तिथे आलेले असतात. नंतर आता हे मॅनेजर बोलतात की अहो तुम्ही पहिल्याच दिवशी कामाच्या अशी लाच घेतली, मी स्वतः माझ्या डोळ्यांनी बघितलेलं आहे आणि तुम्हाला रंगेहात पकडलेलं आहे, असे पण आता हा मॅनेजर या आपल्या तेजसला बोलत असतो. आता हा मॅनेजर जेव्हा या तेजसला बोलत असतो तेव्हा तात्या खिडकीमधून येऊन सर्व काही या मॅनेजरचं बोलणं ऐकत असतात. तुमचं नाव तर तेजस प्रभू आहे ना, मग आज तुमच्या कामाचा हा पहिला दिवस जो आहे ना तो शेवटचा दिवससुद्धा असेल, असे पण हे मॅनेजर या आपल्या तेजसला बोलतात. ते ऐकून तेजस खूप टेन्शनमध्ये येतो. त्यानंतर पुढे असं बघायला मिळतं की आता उद्याच्या भागामध्ये गायत्री ही आता ह्या आपल्या तात्यांना सांगते की मी तुमची खोली लॉक करून घेतली आहे, कारण काल तुमच्या डोक्यामध्ये जे काही छप्पर पडलं आहे त्यामुळे उद्या कुठल्याही काही त्रास होऊ शकतो, त्यामुळे मी ही खोली बंद करून घेतली असल्याचंही गायत्री सर्वांसमोर तात्यांना सांगते. तर आता इकडे तेजसला खूप राग येतो. तेजस बोलतो की अशी कुठे पद्धत असते का? तर आता इकडे तात्या ह्या सुनंदाला सांगतात की सुनंदा तू त्याला समजावून सांग, आम्ही आमचं बघून घेऊ, हा कशाला मध्ये मध्ये बोलत असतोस, असे पण तात्या या सुनंदाला बोलत असतात. तर सुनंदा सुद्धा आता तेजसकडे बघते. तर मित्रांनो आता नेमकं पुढे काय होणार हे बघण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.